तर या प्लेटवर आहे ना, मी जेव्हापासून भाकरी बनवायला लागली ना, तर भाकरी खरंच खूप छान होते. आणि स्टीलच्या याच्यावर बनवायची ना मी, ती इतकी चिटकून जायची ना, ती भरपूर अशी पीठ जरी लावायची ना मी तरी पण. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे 26 नोव्हेंबर आणि आज आहे चंपा सष्टी. तर तुम्हा सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि ज्यांच्याकडे टाक आहेत किंवा ज्यांचे कुलदैवत खंडेराव महाराज आहे, तर ते लोक म्हणजे मग वांग्याचं भरीत, भाकरी, तळी वगैरे भरणं असतं. आमचे कुलदैवत पण तेच आहे. आणि परी 6 महिन्याचे असताना माझ्याकडं जे टाक आले तेव्हापासून मी हे सगळं करते. तळी भरणं असो, चंपाषष्ठीचं सगळं करणं असो, देवपूजा असणं, सगळं करावं लागतं. जेव्हा टाक असतात त्यांच्याकडे त्यांना माहिती आहे की ते देवाचं व्यवस्थित करावं लागतं. आणि परी एवढी लहान असताना तेव्हापासून हे या ज्या सगळ्या गोष्टी आहे मी व्यवस्थित करते. आणि माझं आवरून झालं. ॲक्च्युली आज थोडासा उशीर झाला, कारण की घर मी सगळे ना क्लीन करत होते, डीपली क्लीन करत होते. ॲक्च्युली कधी कधी काय होतं, आदल्या दिवशीच मी सगळं करून ठेवते, पण काल मला वेळ मिळाला नाही आणि सध्या आहे ना माझी खूप धावपळ चालू आहे, त्यामुळे आता व्हिडिओजमध्ये खूप थोडाफार तुम्हाला गॅप दिसत असेल. माझी थोडीशी धावपळ कमी झाली ना मग रेग्युलर व्हिडिओ येतील, पण मला आहे ना म्हणजे खूप धावपळ सध्या चालू आहे एवढं सांगू शकते मी तुम्हाला आता. आणि आता मला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करून घेते आणि दिवसाची सुरुवात सुद्धा करते. आज मला वांग्याचं भरीत बनवायचं आहे, भाकरी बनवायची आहे, त्यानंतर तळी भरायची आहे. आणि सकाळीच मी मंत्रांपासून सुरुवात करते, मी नेहमी तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे मला खूप पॉझिटिव्ह वाटतं. आता मी आलेली आहे, मला ते पंचामृत वगैरे बनवायचं आहे त्यामुळे, आणि देवपूजा पण करायची आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि काल पण मी विचार केला होता चला व्हिडिओ शूट करूया, पण मग मला ना वेळच मिळाला नाही. पंचामृताने कसं देवांची आंघोळ वगैरे घातली ना तर एकदम प्रसन्न वाटतं. देवपूजा झाली माझी आणि आता रांगोळी काढते आणि आज धूप लावणार आहे मी. आणि घरात सुद्धा मला धूप फिरवायचा आहे आज. आणि मी मागच्या वेळेस आहे ना भारतामधूनच धूप आणला होता, पण त्याच्यामध्ये ना 3-4 वेगवेगळ्या प्रकारचे धूप होते. असं नॉर्मल धूप होता वेगळा, परत एक खूप सुंदर धूप आहे जसा मोगरा अगरबत्ती असते ना तर तशा टाईपचा सुद्धा आहे ना धूप होता. तर आता सध्या ना तोच लावते मी आणि किचनमध्ये पण आता धूप लावते. मागच्या वेळेस अगरबत्ती आणली होती, तुम्ही बघितलं, पण ते आपण आता संपत आलेले आहे. आणि आपण अगरबत्तीचा जास्त वापर आहे कारण की किचनमध्ये पण यूज करते, परत डेली पूजा असते तेव्हा सुद्धा करते मी. पण आता म्हटलं धूप लावूया. आणि संध्याकाळी मला मग तळीची सुद्धा तयारी करायची आहे.
हे ना हे धुवाय हा हा एवढे मी लावले, पण हे जे आहे ना खूप भारी, खूप म्हणजे खूप भारी. इथे जरी लावलं ना तर पूर्ण घरात आहे ना तो सुगंध एकदम पसरतो. त्यामुळे ना मग कसं मी एकदम खुश होऊन जाते, मला खूप छान वाटतं. आणि देवपूजा पण आहे ना करायला आज मला आता ऑलमोस्ट आहे ना जास्त वेळ झालेला आहे मला, म्हणजे मी सगळं व्यवस्थित हळूहळू सगळं करत होते ना, तर त्यामुळे देवपूजा झालेली आहे. तुम्हाला सुद्धा दाखवते आता थोड्या वेळात देवपूजा. छान अशी देवपूजा झालेली आहे, मस्त असं प्रसन्न वाटते. आणि ट्रायपॉड पण घेऊन आले होते मी. आता समजा मला काय शूट करायचं आहे तर ऑलमोस्ट जिथे जिथे मला शूट करायचं आहे तिथे तिथे ट्रायपॉड घेऊन जावं लागतं. आणि इथे इथली जी लाईट आहे ना या ड्रेसिंग टेबलची, तर मी ही चालूच ठेवते, कारण की अंधार पडायला नको ना. आणि इथलं जे शटर आहे ते पण मी वरती करते आणि त्याचबरोबर हे जे कर्टन्स आहे ना ते पण साईडला करते, म्हणजे भरपूर असा प्रकाश आला पाहिजे घरात. तसं तर उजेड येतो भरपूर, असं नाही आहे का नाही येत. आणि अजून स्वयंपाक पण करायचा आहे मला पटकन, जे लवकर होईल आता ते मी बनवते, कारण की आता मनोजचा पण आहे ना थोड्या वेळात आहे ना लंच टाईम होणार आहे त्यामुळे. आणि हे जे बसणे वगैरे आहे देवाचे, हे पण मला परत वॉश करायचे आहे. वॉश करून ड्राय करून ठेवले ना तर मग कसं देवपूजा करायची असेल ना तर पटकन ते असेल ना वाळलेले आणि स्वच्छ धुतलेले तर लगेचच मग आपल्याला पूजा करायला बस म्हणजे पूजा करता येते. नाही तर मग परत असं कधी कधी असं होतं का ठेवल्या जातात, मग देवपूजा करायची असेल तेव्हा मग लगेच मी वॉश करून मग करते पूजा. पण मोस्टली सगळं मी वॉश करून ठेवलं ना तर बरं पडतं. चला आता मी जाते खाली आणि स्वयंपाक करते आणि काय बनवते ते सुद्धा दाखवते. स्वयंपाकामध्ये मी बनवलेला आहे मस्त गरम गरम मसाले भात आणि भरपूर व्हेजिटेबल्स ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये, आणि ते आहे कढी. आता मी जेवायला बसते आणि जेवण झाल्यानंतर मग बोलते तुमच्यासोबत. 15-20 मिनटं झाले, आले घरी मी आणि बाहेर गेलो होतो, माझ्या परिवाराला आणायला गेलो होतो स्कूलला, तर मग ते कपडे वगैरे चेंज करायला लागतात, थर्मल वगैरे घालावं लागतं, जॅकेट एकदम फुल कवर. आणि आल्यानंतर परत मग ड्रेस होता सकाळचा, तो परत घातला, कारण की ड्रेसवर जाणं पॉसिबल नाही आहे बाहेर, खूप जास्त थंडी वाजते. कारण की ड्रेसची जी पॅन्ट आहे ती ना अशी पातळ असते, तर मग त्यामुळे मग पॉसिबल होत नाही. आणि आता चहा ठेवला आणि परिबेलाला सांगितलं आवरून घ्या, तुम्ही फ्रेश व्हा, तोपर्यंत मी जेवण गरम करते. आणि आता मला वांगी जी आहे ती सुद्धा भाजून ठेवायची आहे. कांद्याची पात आहे ती सुद्धा स्वच्छ धुवून आता कट करून घ्यायची आहे. आता अगोदर मी नैवेद्य बनवायचे आहे मला, तर किती काय ते मी तुम्हाला सांगते आणि बाकीची जी प्रोसेस आहे ते पण शेअर करते. आता हे जे वांगं आहे हे बघा, मोठ्या साईजचं आहे म्हणून एकच वांगं आहे, मी जास्त जास्त आणलं नाही कारण की एवढं इनफ आहे. आणि मोस्टली वांग्याचं भरीत, त्याचे जे वांगे असतात म्हणजे जेव्हा आपण वांग्याचं भरीत मी बनवायचं जेव्हा भारतात होते तेव्हा ते जळगाव वांगे मी घ्यायचे. तुम्हाला माहिती आहे, भरपूर जणांना माहिती आहे जळगाव वांगे म्हणजे ते ग्रीन कलरचे असतात आणि त्याचंच भरीत ॲक्च्युली ना खूप टेस्टी लागतं आणि ते वांगी इथे अवेलेबल राहत नाही, त्यामुळे या वांग्याचं भरीत करावं लागतं किंवा या वांग्याचे ना मी भाजी बनवत असते. मी असे वांगे इथे आल्यानंतरच खायला सुरुवात केली होती, नाही तर अगोदर आपल्या भारतामध्ये पण ही वांगे मिळतात तर मी कधीच खाल्ली नव्हती, कधीच नाही, कधीच नाही. कारण की आपल्या इथे इझिली छोटी वांगी हिरवी किंवा अशी लाईट पर्पल कलरची आणि ग्रीन कलरची असतात, जळगाव वांगी असतात, तर ही वांगी खाण्याचा काही संबंधच येत नव्हता, पण ऑप्शन नाही आहे इथे. तर आता वांग्याचं भरतमध्ये ना थोडीशी मी कांद्याची पात टाकणार आहे. कांद्याची पात टाकल्यावर वांग्याचं भरीत खूप खूप भारी होतं आणि मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत मी बनवणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे वांगी, पुसून घेतली आणि यामध्ये आता कट करून बघते म्हणजे काय खराब वगैरे आहे का चारी बाजूने. आणि तेल लावणार आहे, तेल लावून मी भाजणार आहे. त्याचं कारण हे याचं जे वरचं कवर आहे ना लवकर निघतं तेल लावल्यानंतर आणि वांगे सुद्धा लवकर भाजतात. आता ही जी जाळी आहे ती ठेवून मी भाजणार आहे आणि मला नैवेद्य करायचे आहे 7 छोटे छोटे, एकदम छोटे छोटे साईजचे 7 भाकरी बनवायची आहे. बाजरीचीच भाकरी बनवतात आणि वांग्याचं भरीत. आणि आता हे भाजते एका साईडला, तोपर्यंत मी काय करणार आहे, हे कांद्याचे पातीचे जे पाते आहे ना ते तोडून घेते, धुवून घेते आणि मग चिरते. आणि हे याला कांदे नाही अजिबात, नाही तर कांद्याच्या पातीचे कांदे सुद्धा मस्त लागतात खायला. आणि ज्या कांद्याच्या पातीला ना असे कांदे वगैरे असतात ना, तर ती कांद्याची पात इथे जास्त महाग असते. हे धुवून घेते मी, त्यामध्येच आता मी कट करून घेते आणि लसूण हिरवी मिरचीची पेस्ट करून घेते मी. कांदा पण आहे ना भरपूर कट करणार आहे, एकदम बारीक बारीक कट करणार आहे.
आणि आम्हाला जेव्हा भाकरी खायच्या असतील ना तेव्हा मी गरम गरम भाकरी बनवणार आहे. भाकरी बनवून ठेवणार नाहीये मी. गरम भाकरी बनवणार आणि लगेच जेवायला बसू, नाही तर भाकरी गार होऊन जाते. आणि इथलं बाजरीचं पीठ वेगळं असतं, तुम्हाला माहिती आहे, पॅकेटमध्ये असतं, एकदम ताजं ताजं नसतं, त्यामुळे भाकरी ना लवकर अशा कडक होतात. आणि जो नैवेद्य आहे तोच आम्ही खाणार, तो पण आम्ही खाणार आहोत. कारण की जेव्हा नैवेद्य असतो तर एक घास आपण गाईला देत असतो किंवा कुत्रा असेल आपल्या इथे तर कुत्र्याला एक नैवेद्य देत असतो, पण इथे गाई वगैरे असं काहीच नसतं, तुम्हाला माहिती आहे. तर मग ते जे पण देवाला नैवेद्य वगैरे मी दाखवते ना, तर नैवेद्य दाखवून झाल्याच्यानंतर 15-20 मिनिटानंतर ते नैवेद्य आम्ही खाऊन घेतो. तेलात कढीपत्ता टाकला, कांदा छान परतवला मी, गुलाबी कलरचा केलेला आहे. आणि त्यानंतर लसूण हिरवी मिरचीची जी पेस्ट आहे ती टाकलेली आहे, ती पण 2 मिनटं चांगली परतून घेणार मी. आणि ते जे वांग आहे त्याचं वरचं कवर काढून घेतलेलं आहे मी आणि असं कट करून घेतलेलं आहे मी. भरपूर कोथिंबीरसुद्धा ॲड करणार आहे मी. एकदा वांग्याचं भरीत मी बनवून घेतलं, त्यानंतर मग मी ते 7 नैवेद्य बनवायला सुरुवात करणार. यामध्ये आता आपण हे वांगं टाकूया. मीठ, कोथिंबीर भरपूर टाकलेले आहे. कोथिंबीरमुळे तर अजूनच भारी टेस्ट आहे. तर यामध्ये टाकायची आहे आपल्याला कांद्याची पात. आज चंपाषष्ठी निमित्त स्पेशल वांग्याचं भरीत,
छान. आणि काय भाकरी,
भाकरी, बाजरीची भाकरी ना. एकदा झालं का मग नंतर मग तळीची तयारी करता येईल ना, त्याच्यानंतर जेवण करायला बस.
हो.
परिबेलाने आता कढी आणि मसाले भात खाल्लेला आहे. 2 मिनिटं आता ठेवणार गॅसवर. आणि कांद्याची पात नंतर यूज होईल आपल्याला, थालीपीठ वगैरे करायचे असेल ना, पालक आणि कांद्याची पात टाकून थालीपीठ करण्याचा विचार चालू आहे. पालक पण आणून ठेवले, थोडं वेगवेगळं बनवून, नाही तर नॉर्मली मी पालक डाळ किंवा भाजी वगैरे बनवत असते मी, पण थालीपीठ बनवूया. हे बघा, असे छोटे छोटे नैवेद्य 7 करायचे आहे. तर या प्लेटवर आहे ना, मी जेव्हापासून भाकरी बनवायला लागली ना तर भाकरी खरंच खूप छान होते. आणि स्टीलच्या याच्यावर बनवायची ना मी, तर इतकी चिटकून जायची ना ती, भरपूर अशी पीठ जरी लावायची ना मी तरी पण. आता हे छोटे छोटे ना, हे बघा, हे नैवेद्य बनवते मी.
झाले पटकन, वेळ नाही लागत त्याला. आणि काही काही लोक ना वांगे ना जोपर्यंत चंपाषष्ठी होत नाही ना, देवाला नैवेद्य दाखवत नाही ना, तोपर्यंत वांगी खात नाही. चंपाषष्ठी झाल्याच्या नंतर भरपूर लोक वांगे खायला सुरुवात करतात. आपल्या इथे भरपूर जण असं जी प्रथा आहे ना फॉलो करतात. काय एकदा चंपाषष्ठी झाली का मग आपण वांगी वगैरे बनवू किंवा, पण इथे ना मी म्हणजे एवढं तर मी नाही फॉलो करत, कारण की ऑलरेडी इथे भाज्यांचा प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये मग असं केलं तर मग अजूनच प्रॉब्लेम. मी नेहमी म्हणते श्रद्धा महत्वाची, पण भरपूर जण जे आहे ना ते फॉलो करतात. फुलते बघा मस्त, बघ. नैवेद्य झालेले आहे आणि आपल्याला गूळ पण सोबत ठेवायचा आहे. आता प्रत्येक नैवेद्यावर वांग्याचं भरीत आणि हा एक गुळाचा खडा असा. वांग्याचं भरीत असं टेस्टी दिसतंय ना. सगळं ठेवून देऊ आता. चला, नैवेद्य तर तयार झालेले आहे आपले आणि आता 5:45 झालेले आहे. तर मी काय करते आता तळीची जी तयारी आहे ना ती करून घेते. म्हणजे देव वगैरे ताटात वगैरे खोबऱ्याची वाटी, परत बाकीचं सगळं मांडते, हळद वगैरे सगळं तळी भरण्यासाठी. तळी भरून झाल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. ते पूजेची पानं असतात ना, तर त्या पानावर ॲक्च्युली ना हे ताट ठेवून तळी भरायची असते. पण आता इथे पूजेची पानं जे आहे ते अवेलेबल नाही राहत आणि आता झाडावर पण पानं उरलेली नाहीये, दुसरी पानं घेतली असते मी. कापूर घेते, तेलात भिजून ठेवलेला आहे, कॉटनचा कपडा असतो तो, हे स्टँडवर ठेवते. तळी भरताना हे पेटवावं लागतं. सगळ्या गोष्टींना आठवणीने अशा कराव्या लागतात, विसरायला नको म्हणून.
ही जी हळद आहे ना तुम्हाला दाखवते, ही जेजुरीची आहे. तर जेजुरीवरनं मी आणून ठेवते. हे बघा, तिथली हळद लागते आपल्याला तळी भरण्यासाठी आणि ती आता यूज करते मी. कुळाचाराचं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, खूप व्यवस्थित करावं लागतं, कोणत्या गोष्टी चुकायला वगैरे नको. देवा तेलात भिजवून ठेवलं होतं मी हे. चला आता तळीची तयारी झालेली आहे आणि आता मी तळी भरून घेतो आम्ही थोड्या वेळात आणि नंतर बोलते. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, भैरोबाची चांग भले चांग भले चांग भले, खंडेराव महाराज की जय, तुळजा भवानी माता की जय, कडेपटार महाराज की जय. नमस्कार करा. नैवेद्य आहे ना ते ठेवते नाही. नैवेद्य दाखवला आणि तळी पण खूप छान आमची भरून झालेली आहे. परिबेलाला पण पाठ होतात त्या गोष्टी. आणि आता हे आता व्यवस्थित ठेवणार, म्हणजे आता हे जे टाक आहे हे आपल्याला ताटामध्ये असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नॉर्मल जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवांना परत आंघोळ वगैरे घालून मग ते देवाऱ्यात ठेवायचे असतात. तर रात्रीच्या वेळेस ना देवांना लगेच आंघोळ घालून ठेवत नाही, ही आमच्या घरची प्रथा आहे म्हणून मग मी तसंच फॉलो करते. काही लोकांचे तर वेगळं असू शकतं, त्यामुळे म्हणजे आत्ता सांगितलं नाही तर मग भरपूर जण म्हणतात नाही असं नाही तसं नाही, म्हणून मग ते सांगते मी तुम्हाला. हे बघा, हे पण छान पेटलेलं आहे बघा. दिवटी आहे ना ही, दिवटी म्हणतात त्याला, दिवटी. आणि ती बुदली, त्या बुदलीमध्ये तेल टाकायचं असतं आणि याच्यावर असं ओतायचं.
हम्म. पण हे स्टँड आपण तिकडूनच घेतलं ना?
सगळं जेजुरीवरनं घेतलेलं आहे आम्ही. हे स्टँड, परत हे दिवटी, परत बुदली.
आपण गेलो का परत जेजुरीला?
हो. आणि परत आता जेव्हा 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 आम्हाला जेजुरीला जायला मिळालं ना तेव्हा तेव्हा आम्ही ना ते हळद घेऊन आलो. तर आपण नाही का गेलो होतो जेजुरीला, मग ते हळद घेऊन आले, कारण की त्याला खूप महत्व आहे ज्या दिवशी आपण तळी भरतो ना बाबू.
हम्म. ते झोप येते का बेला तुला?
थोडीशी झोप येते तिला, दमली ती खूप. चला चल बाबू.
जेवण झालं आणि वांग्याचं भरीत खरंच खरंच खूप टेस्टी झालं होतं. आणि कांद्याची पात टाकल्यामुळे ना त्याची चव अजून वाढते आणि थोडंसं असं तिखट बनवलं होतं आणि भारी झालं. हळद वगैरे टाकली नाही मी, नॉर्मली मध्ये मध्ये टाकायची, पण मग मी विचार केला हळद नाही टाकल्यानंतर अजूनच छान लागतं, जसं मी खूप अगोदर बनवायची तसं. शेंगदाणे वगैरे पण काय टाकले नाही मी यावेळेस. आणि परी बेलाने तर सगळ्यात जास्त आवडीने खाल्लं वांग्याचं भरीत आणि भाकरी. काय ग बेला, आवडलं तुला खूप? परी तुला?
हा.
<laughs> दोघांना खूप आवडलं. आणि माझं किचनचं लगेच आवरून झालं आणि मी जस्ट बसले आता. आणि सगळं व्यवस्थित झालं ना तर कसं चांगलं वाटतं. आणि इतकं बरं वाटलं ना भाकरी आणि ते वांग्याचं भरीत खाऊन. आणि असं नैवेद्य वगैरे असला ना तर मग ते चव तर अजून वाढते, किती पण आपण असं सिम्पल बनवलं तरी पण. आणि हा चंपाषष्ठीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.